गावात काम केल्याशिवाय पैसे भेटत नाही आणि शहरात ॲडव्हान्स घेतल्याशिवाय काम करत नाही. नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, आमच्या घरी एक मोठा बॉक्स आलेला आहे. तो आहे Cloud technology of next generation installation kit, म्हणजेच waterpurifier आणि शुद्ध पेयजल मशीन आहे. मित्रांनो, या मशीनची किंमत आहे 15 ते 16 हजार रुपये, पण एक रुपया न देता आज मशीन आमच्या घरी बसत आहे, कारण quality आणि quantity एक number आहे आणि व्यक्तीचा पण quality आणि quantity एक number. म्हणजेच माझा विश्वास, माझा राहणीमान भरपूर चांगला आहे, म्हणून मित्रांनो लोक माझ्यावरती विश्वास ठेवतात. मी इन्स्टॉलेशन किट काय करतोय, अनबॉक्सिंग करत आहे. त्यामध्ये पुस्तक, waterpurifier, pipes, nut bolts बाहेर काढायचे फिटिंग करण्यासाठी. तर मी विजयभाईला सांगितलं की आपल्याकडे एक रुपया नाही, तर ते बोलले टेन्शन घेऊ नका, पैशाचं काही जरूरत नाही, तुम्ही पैसे वाटेल तेव्हा द्या, फक्त मशीन बसवून घ्या. एवढा विश्वास म्हणजे trust is the base of every relationship. मित्रांनो, शहरात असून सुद्धा तुम्ही तुमचं काम एक रुपया न देता करून घेऊ शकता. फक्त तुमचं राहणीमान चांगलं असलं पाहिजे, तुमचा विश्वास लोकांवरती असला पाहिजे आणि लोकांचा विश्वास तुमचा असला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.